यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये काल 18 एप्रिल रोजी जमाते इस्लामी हिंद शाखा उमरखेडच्या वतीने ईद मिलनचा सोहळा संपन्न झाला. यामध्ये कुराणाबद्दल उत्कृष्ट अशी माहिती प्रमुख वक्ते अब्दुल मुजीद देवनीकर यांनी दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक काजी झहिरुद्दीन आणि आभार प्रदर्शन रिजवान खान यांनी केले. तर आता आपण पाहूया या कार्यक्रमातील काही महत्त्वाचे ठळक वैशिष्ट्ये. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
जोडपं आणि विश्वात जितके मानव आहेत सर्व त्यांची संतान आहे. तर मला सांगा बांधवांनो, मग आमचं तुमचं नातं काय? कोणतं नातं आहे? रक्ताचं नातं आहे हो. तुमचे आम्हा सर्वांचे मूळ आजोबा एकच आहेत, मूळ आजी एकच आहे. हे 1450 वर्षापूर्वी कुराण स्पष्ट केलं. आणि आज विज्ञान आपण पाहतो की आज रक्ताची जर कुणाला आवश्यकता आहे तर आपण जात धर्म पाहतो का हो? कदापि पाहत नाही. किडनी चालते एकाची दुसऱ्याला, डोळे चालतात एकाचे दुसऱ्याला. हे कुराणनं स्पष्ट केलं की बांधवांनो, तुम्हा सर्वांचं मूळ एक पुरुष आणि एक स्त्री आहे. तर ही पहिली मूळ श्रद्धा आहे कुराणची, जे साऱ्या मानवांना जोडण्याचं काम करते. ही सद्भावना कुराण निर्माण करते. दुसरी शिकवण कुराणची जी आहे किंवा दुसरी श्रद्धा ती अशी आहे की ती मानवाला आपल्या निर्मात्याची ओळख करून देते. या साऱ्या सृष्टीचा निर्माता, रचयिता, शासक, पालक, मालक, धनी, स्वामी हा फक्त एक आणि एकच ईश्वर आहे, हे कुराण स्पष्ट करतो. एकेश्वरत्व ज्याला आपण म्हणतो. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानमध्ये काय म्हटलं हो? काय पसायदानची पहिली ओळ कोणी सांगू शकतं का?
आता विश्वात्मके.
आता विश्वात्मके देवा, हे महाराष्ट्राच्या देवा, भारताच्या देवा, असं नाही म्हटलं त्यांनी. आता विश्वा आहे, पवित्र स्थळ आहे, अल्लाह ईश्वराचं नामस्मरण या ठिकाणी केलं जातंय. या ठिकाणी हे कृत्य नको करायला, पुढल्या वेळेस अशी चूक करू नकोस, इतकंच सांगितलं बस. त्या व्यक्तीचं परिवर्तन झाला, तो पैगंबरांचा अनुयायी बनला. तर बांधवांनो, ही आहे सद्भावना जी आज आपल्या देशाची गरज आहे. हे सर्व मी यासाठी सांगतोय की आपल्याला माहीत आहे की इंग्रज ज्यावेळी आपल्या देशामध्ये होते आणि त्यांनी जे राज्य केलं या ठिकाणी 150 वर्षे, उगचीच नाही केलं त्यांनी राज्य. त्यांना माहीत होतं की फोडा आणि झोडा, आपण इतिहासात वाचन केलं यात.
फोडा आणि राज्य करा. 150 वर्ष त्यांनी राज्य केले, परंतु आपल्या भारतीय नागरिकांनी हे जाणलं की कशा प्रकारे हे इंग्रज राज्य करतायत आणि त्यांनी एकजुटता दाखवली. धर्म, भाषा, पंथ हे सर्व विसरून साऱ्या भारतीय एका ठिकाणी जमले आणि इंग्रजांना हाकलून लावले. परंतु बांधवांनो, हे इंग्रज जाता जाताना असं वाटतंय की त्यांच्या काही संतान या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. आणि आज धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये छोट्या मोठ्या कारणाने भांडणं लावण्याचं कार्य करत आहे.